नमस्कार, मी सुजित. आपल्या आवाजच्या आजच्या बातमीपत्रामध्ये आपले सर्वांचे स्वागत. जुन्नर येथील हडसर किल्ला पाहण्याकरता पुण्यातील 9 महिला व 7 पुरुष असे एकूण 16 पर्यटक आले होते. परंतु किल्ला उतरण्यासाठी संध्याकाळ झाल्याने त्यांनी खूपच अवघड अशा खिळ्याच्या वाटेने रॅपलिंग करून उतरण्याचे धाडस केले. त्यातील महिला पर्यटक खिळ्याच्या वाटेने सुखरूप उतरले, परंतु पुरुष पर्यटक मात्र रात्र झाल्याने मध्यंतरी अडकले होते. त्यानंतर कोणताही पर्याय सुचत नसल्याने तातडीची मदत म्हणून पोलीस यंत्रणेशी संपर्क साधला. जुन्नर पोलीस स्टेशनचे अधिकारी कैलास घोडके यांनी तातडीने दखल घेऊन 2 पोलीस कॉन्स्टेबल BR Haral व PC Tadvi तसेच वन विभाग जुन्नरचे वनपाल शशिकांत मडके, वनरक्षक रमेश खरमाळे व किल्ले संवर्धन शिवाजी ट्रेलचे सदस्य विनायक खोत यांच्याकडून तातडीची मदत घेऊन 16 पर्यटकांचा जीव वाचविला. पाहुयात याबाबत आमचे कार्यकारी संपादक सुरेश वाणी यांनी घेतलेला हा आढावा.
आम्ही 24/4/2016 रोजी मी PSI Divate, police constable Haral आणि पोलीस स्टाफ आम्ही पेट्रोलिंगला होतो. पिंपळगाव सिद्धनाथ शिवारमध्ये असताना त्यावेळेस एक फोन आला होता की हडसर किल्ल्यावर, की जो पर्वतगड म्हणून ज्याचा इतिहासामध्ये नाम उल्लेख आढळतो, शतवाहन कालावधीतील तो किल्ला आहे, तर त्या किल्ल्यावर काही पर्यटक अडकले ना, अंधार झालेला आहे. आम्ही कळवलं की आपण आपल्याकडे जर ताट वगैरे असेल थोडे ते वाजवा, कारण एकमेकांना जे चुकलेले लोक आहेत की आवाजाच्या ध्वनीच्या संपर्कात राहतील. आणि त्यानंतर पण असं समजून आलं की ते बिबटे प्रवर्षण क्षेत्र आहेत, वन्य प्राणी तिथे वावरतात. त्यामुळे एक खरं तर ती एक आम्हाला चिंता लागली होती, पण हे आव्हानात्मक आम्ही स्वीकारून आमचे पोलीस कॉन्स्टेबल हराळ तसेच पोलीस कॉन्स्टेबल तडवी, पोलीस उपनिरीक्षक दिवटे, तसेच येथे वन अधिकारी जे माजी सैनिक आहेत रमेश खरमाळे, की ज्यांना या भागातील पहाडी इलाका आणि किल्ले परिसर याची अत्यंत बारकाई माहिती आहे. हराळसुद्धा यापूर्वी 2-3 वेळा किल्ल्यावर गेलेले आहेत, त्यांना पण ती आवड आहे. आणि त्यानंतर श्री खोत सर आणि मडके वनपाल असे लोकांना आम्ही एकत्रित टीम तयार केली आणि ताबडतोब रवाना केली. त्यांच्याबरोबर काही बिस्किट, खाद्यपदार्थ आणि पाण्याच्या बॉटल्स आम्ही दिल्यात. ज्यावेळेस आमची टीम तिथे गेली त्यावेळेस टीम तिथे गेल्यानंतर दिवटे साहेबांनी कळवलं की त्यांच्याकडे दोर कमी आहे. मग त्यांना दोर जो आम्ही नेलेला होता खरमाळे सरांनी आणि आमच्या पोलीस टीमने, त्या दोरच्या साह्याने जो खिळे गेट आहे, खिळे दरवाजा ज्याला उल्लेख केला जातो, दरवाजा म्हणजे तो खऱ्या अर्थाने रस्ता आहे, पण ते टोपण नाव त्याचा दरवाजा म्हणून उल्लेख करण्यात येतो. जे ग्रामस्थ त्यांच्याबरोबर गाईड म्हणून घेतलेले होते, सुनील जोशी हडसरचे, ते बरोबर होते, परंतु त्यांना रॅपलिंगची आवड होती. त्यापैकी एक गृहस्थ यापूर्वी येऊन गेले होते, परंतु त्यावेळेस त्यांना परिपूर्ण रस्ता न सापडल्याने ते खिळे दरवाजाकडे गेलेत. काही पर्यटक हे खाली आलेत, पण काही पर्यटक अडकून राहिलेले होते. खाली आले म्हणजे ते थोडे अर्धवटच रस्त्यात होते. ही टीम गेल्यानंतर जे खाली उतरत असलेले जे 9 लोक त्यांना सुखरूप खाली आणलेत. त्यानंतर काही वयोवृद्ध लोक वरती होते, ते वर अडकून पडले होते. त्यांना वरती जाता येईना आणि खाली येता येईना. आणि तो हडसर किल्ल्याची जी रचना पाहिली खिळे दरवाजा रस्त्याची अत्यंत अवघड आहे. रात्रीच्या वेळ अंधारा आणि त्यावेळेस हे लोक सुखरूप आणणे खरं तर म्हणजे हे तारेवरची कसरत आणि एक शल्य कसोटी आहे. परंतु आमच्या लोकांनी एकमेकात संपर्क साधून धीर देऊन कोणताही गोंगाट न करता शांतपणे आपलं कार्य चालू ठेवलेलं आहे आणि सुखरूप ते लोक खाली आणल्यानंतर त्यांना पाणी, बिस्किट वगैरे अल्पाहार दिला. स्थानिक ग्रामस्थ जे वन कमिटीचे ग्रामस्थ जे आहेत, सांगडे पोलीस पाटील सांगडे, तसेच जलसमितीचे अध्यक्ष या लोकांनी त्यांच्यासाठी भोजन बनवलं होतं. परंतु त्याने आम्हाला जी पाठवलेली टीम रूपात आमची सुटका झाली, हेच आमचं जेवण आम्हाला मिळालं. आम्हाला जेवण वगैरे नको आहे आता, पाणी वगैरे घेतलं आणि तिथून 12 वाजता सुखरूप निघालेत. त्यांनी आमच्या टीमची इच्छा प्रकट केली की एक फोटो घेऊ की जे छत्रपती शिवाजी महाराजांची जी भूमी आहे, छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला जुन्नर येथे वंदन करून तेथे ग्रुप फोटो घेतला आणि त्यांना सुखरूप पुणे येथे पाठवलेले आहे. त्यामधील एक महिला गरवारे कॉलेजला प्राध्यापक म्हणून काम करतात. हे दोन कुटुंबातील व्यक्ती आहेत. यांना किल्ले किंवा पहाडी इलाका पाहण्याची आवड आहे, परंतु काही लोकांना तो रस्ता जे आलेल्या रस्त्याने उतरणं उचित होते, परंतु रॅपलिंगची आवड असल्याने आणि रॅपलिंगसाठी आवश्यक तो दोर त्यांच्याकडे कमी पडलेला होता. दोर कमी पडल्यामुळे ते प्रवासी अडकले होते. तरी यापुढे आपण रॅपलिंग करताना आवश्यक ते साहित्य घ्यावेत, जे जुन्नरमध्ये गिर्यारोहकची माहिती असणारे खोत सर किंवा अन्य अशा काही एजन्सी आहेत त्यांची मदत घ्यावी आणि त्यानंतर रॅपलिंग करावी की जेणेकरून आपला जीव जो आहे धोक्यात घालू नये, असं मी नागरिकांना आव्हान करतो. आणि हराळ PSI Divate तसेच आमचे खरमाळे सर, वनाधिकारी मडके सर, त्यानंतर खोत सर आणि पोलीस मित्र इमदाद तिरंदाज यांचं मनापासून अभिनंदन करतो की ज्यांनी आपल्या सुरक्षेची, स्वतःची जीवाची काळजी न घेता आपला जीव धोक्यात घालून एखाद्याला जीवदान देणं ही एक फार मोठी सामाजिक सेवा आहे आणि ते आमचं कर्तव्य आहे, ते चोखपणे बजावलेले आहेत. माझ्या टीमचा मला अभिमान वाटतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माझ्यासोबत हडसरचे काही नागरिक आहेत, त्यांच्याकडनं काय मदत झाली किंवा ते काय सांगतात आपण जाणून घेऊयात. तो काय नाव तुमचं आणि काय सांगाल?
माझं नाव शरद लिंबाजी सांगडे, पाणलोट समितीचा सचिव म्हणून मी हडसर या ठिकाणी काम करत असतो. सतत येणारे पर्यटक यांना मार्गदर्शन करणं आणि अवघड रस्ता आहे त्या ठिकाणी जाऊ नये असं आम्ही सातत्यानं त्यांना सांगत असतो. त्या दिवशीही आमच्या गावातील सुनील जोशी हे त्यांच्याबरोबर गेले. वरती त्यांनी पूर्ण किल्ल्यावर फिरून दाखवलं आणि हा रस्ता अवघड आहे, या ठिकाणावरनं तुम्ही जाऊ नये, आपण आल्या मार्गाने सोप्या रस्त्याने खाली जाऊ. परंतु त्यांना रॅपलिंगचा मोह आवरला नाही म्हणून त्यांनी त्या शॉर्टकट मार्गाने खाली उतरण्याचा प्रयत्न केला. शिवनेरी पर्यटन विकासामध्ये 16 किलोमीटर अंतराच्या आतमध्ये हडसर पर्वतगड म्हणजे हडसर किल्ला हा येतो. त्या ठिकाणी पर्यटकांसाठी व्यवस्था व्हावीत यापूर्वी आम्ही शासन दरबारी यासाठी प्रयत्न केलेले आहेत.
त्या ठिकाणी रस्ते व्हावेत, वर संरक्षण भिंती व्हाव्यात, जी पडझड झालेली आहे ती दुरुस्त व्हावी, सुशोभीकरण व्हावं. त्या ठिकाणी शिवकालीन टाक्या आहेत, त्या टाक्यांची गाळ काढणे, दुरुस्ती व्हावी असं शासनाकडं आमचं ग्रामस्थांचं मागणं आहे.
हडसर किल्ल्यावर जे पर्यटक अडकले होते त्या पर्यटकांना सुखरूप बाहेर काढण्यासाठी हरळ या पोलीस कर्मचाऱ्यांची मदत मोलाची ठरली आहे. त्यांनी कशा पद्धतीने मदत केली हे आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊयात. हरळ साहेब, काय सांगाल, कशी मदत केली तुम्ही?
ज्यावेळी घोडके साहेबांना फोन आला की असे असे हडसर इथे अडकलेले 16 लोक आहेत, त्यावेळी साहेबांनी आम्हाला कळवलं की तुम्ही खरमाळे सर, प्राध्यापक Khot sir, Madke sir, police constable Tadvi, आम्ही पोलीस मित्रांसह त्या ठिकाणी 9:45च्या दरम्यान पोहोचलो. तर वरती जाण्यासाठी पण अर्धा तास लागला आणि तिथं अडकलेले सर्व 16पैकी 7-8 लोकं वरती अडकलेले होते, त्यांना खाली काढले. तिथून परत त्यांना खाली घेऊन येण्यासाठी आम्हाला 12 वाजले. 12 वाजता त्यांना आम्ही खाली आणलो तर ते अक्षरशः रडत होते की आमचा जीव वाचला, म्हणजे आम्हाला धावून आले.
तुम्ही त्यांना मदत जी केली ती कशा स्वरूपाची केली?
त्यांना आम्ही धीर दिला गेल्यानंतर किंवा तुम्ही व्यवस्थित आहेत का, तुम्हाला पाणी किंवा काय, आम्ही त्यांना विचारून त्यांना खाली रोपच्या साहाय्याने खाली घेतलं आणि त्याच्यानंतर बॅटऱ्या वगैरे घेऊन, त्यांच्याकडे बॅटऱ्या काहीच नव्हत्या, एकच बॅटरी आहे, ते पण डिस्चार्ज होण्याच्या मार्गावर होती. तर खालून बॅटऱ्या काठ्या सगळे घेऊन गेलो, कारण बिबट्याचं आम्हाला पण भीतीच होती की बिबट्या आहे इथे, बिबट्याचा वावर आहे, त्याच्यामुळं कारण फॉरेस्टचे आमच्याकडे अधिकारी बरोबर होते, त्यांना माहिती आहे तिथं बिबट्या आहे म्हणून. त्याच्यामुळे आम्ही पण जाताना सावधानतेने गेलो की आम्ही त्यांच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचावं.
तुम्ही किल्ल्यावर किती वाजता पोहोचले आणि त्या पर्यटकांना घेऊन सुखरूप किती वाजता किल्ल्याच्या खाली आले?
आम्ही साधारण 10:15च्या सुमारास किल्ल्याच्या पायथ्या त्या खिळ्या मार्गापर्यंत पोहोचलो आणि 12च्या सुमारास खाली आलो.
या सर्व घडलेल्या घटनेबाबत वनरक्षक रमेश खरमाळे यांनी आपल्या आवाशी केलेली बातचीत पाहूयात विस्ताराने.
साधारणतः संध्याकाळच्या टायमिंगला 9, 9:30च्या दरम्यान घोडके साहेबांनी फोन केला का असं असे आपले हडसर किल्ल्यावर पर्यटक अडकलेले आहेत. त्यात देसाई मॅडमनी पण फोन केला का असे असे पर्यटक आहेत, आपल्याला त्यांना वाचवायचे. मग
पर्यटकांनी जो फोन केला तो प्रथम पुण्याला केला की पुण्याला पोलीस स्टेशनला केला?
प्रथम पुण्याला केला. पुण्याचे त्यांनी सांगितलं का पुण्याचे जे कॉन्स्टेबल आहेत त्यांच्या थ्रू त्यांनी परत इकडनं संपर्क होऊ शकला नाही लवकर, मग त्यांनी पुण्यातून संपर्क करून आपल्या जुन्नरच्या पोलीस स्टेशनला सांगितलं. तो कॉल घोडके साहेबांनी घेतला. घोडके साहेबांनी तुरंत त्याच्यावर ॲक्शन घेऊन तिथल्या पर्यटकांना वाचवण्यासाठी म्हटले आपल्याला जायचे. तर या संदर्भात जी तालुक्यातील असलेली जी माहिती आहे हडसर किल्ल्याची, तर आमचे शिवाजी ट्रेलचे विनायक खोत सर आणि मी आणि आमचे बरेचसे मेंबर आहेत, पण त्या टायमिंगला आम्ही दोघंच उपलब्ध होतो. आणि त्याच्यानंतर आमचे असणारे साथीदार म्हणजे आमचे फॉरेस्ट डिपार्टमेंटचे वनपाल मडके सर, आम्ही सगळे एकत्र काही 5-1 मिनिटामध्ये आलो. त्याच्यानंतर कॉन्स्टेबल हराळ आणि त्यांच्यावर असणारे दुसरे कॉन्स्टेबल असे आम्ही एकत्र 5 जण मिळून तुरंत आम्ही किल्ल्याकडं 10 म्हणजे 20 एक मिनिटापर्यंत आम्ही पोहोचलो. तिथं गेल्यानंतर जसं
जुन्नरपासून हडसर किल्ला किती अंतरावर आहे?
15 एक किलोमीटर म्हणजे 15 किलोमीटर अंतरावर जुन्नरपासून हडसर किल्ला आहे. पण जसं आम्ही माणिकडोह क्रॉस केला आणि 2 नंबर राजूरमधून जिथे जी चढाई करतो त्या ठिकाणी गेल्यानंतर तिथूनच आम्ही किल्ल्याचं निरीक्षण करायला सुरुवात केली, कारण एक्झॅक्ट आम्हाला त्यांचं लोकेशन माहीत नव्हतं, पर्यटक कोणत्या ठिकाणी अडकलेत. पण त्यानंतर मला साहेबांनी नंबर दिला होता, घोडके साहेबांनी, म्हणले तुम्ही जर तिथं गेलात तर कॉन्टॅक्ट करून पहा. तर राजूर नंबरपाशी रेंज आहे. मी तिथून त्यांच्याशी कॉन्टॅक्ट केला BSNL नंबरवर. तर तेथील जी असणारी जी महिला ती खूप रडत होती. त्यांना मी तिथून खूप दिलासा दिला आणि त्यांना सांगितलं जर तुमच्या हातामध्ये जर तुमच्याकडे टॉर्च वगैरे जर नसेल, मोबाईल असेल तर तुम्ही फक्त मोबाईलवरून हलवा, म्हणजे आम्हाला तुमचं लोकेशन कळेल. मग आम्ही त्यानंतर निरीक्षण केलं तर आम्हाला समजलं की हे एकदम कड्याच्या कपारीपाशीच आहे, जिथून खिळ्याची वाट आहे. पर्यटकांसाठी ही वाट खूप अवघड अशी वाट आहे आणि जीवघेणी वाट आहे. तर त्या ठिकाणी त्यांनी जायला नको होतं. साधारणतः 4च्या दरम्यान त्यांनी उतरायला सुरुवात केली होती, त्या ठिकाणी त्यांना जायला नको होतं, पण परंतु त्यांनी ते प्रयत्न तिथून केला उतरण्याचा. तर आम्ही तिथून राजूरपासून गेल्यानंतर आम्हाला लोकेशन तर कळालंच होतं. हडसरमध्ये गाडी आम्ही लावली आणि हडसरपासून तिथून तुरंत 15 ते 20 मिनिटात आम्ही पळतच गेलो, कारण पर्यटकांना वाचवणं महत्त्वाचं होतं. आम्ही इथेही कोणाचं वेटिंग केलं नाही. सरांनी जसं सांगितलं साहेबांनी की तुम्ही तुरंत जायचं आहे. इथून आम्ही टॉर्च घेतल्या, रोप घेतले, म्हणले अडकले असतील कदाचित, कुणाला काही डॅमेज वगैरे झालं असेल तर आम्ही त्यांना काढू शकतो, कारण अशा टायमिंगला आपल्याला लाकडं शोधणं मुश्किल होतं. मग रोपचाच आपल्याला एक स्ट्रेचर बनवावा लागतो आणि त्याच्या सहाय्याने आपल्याला जर कुणी जर जखमी झालेला असेल तर त्याला आणायला लागतं खाली.
यापूर्वी अशा पद्धतीनं अडकलेले पर्यटक तुम्ही कधी वाचवलेत?
यापूर्वी मी आधी आर्मीमध्ये बऱ्याच ठिकाणी अशी कामं केली. त्याच्या ठिकाणी असणारे जे जखमी आपले जे जवान होतात त्यांचे मी पूर्ण त्याच्यामध्ये सहभाग असायचा. मग या क्षेत्रातून मला चांगल्या प्रकारची माहिती आर्मीमध्ये ट्रेनिंग देताना सांगतात का कॅज्युअलिटी कशी उचलायची, कॅरी कशी करायची, ह्या संदर्भातली सर्व माहिती. गेली 3 वर्षे जसं आपला माळशेजमध्ये जो घाटामध्ये ॲक्सिडेंट झाला होता STचा 28 आपले जे असणारे इथले बांधव आहेत त्यांचा तिथं मृत्यू झाला होता. त्यावेळेस मी कैलास पिंगळे साहेबांबरोबर तिथे गेलेलो होतो. आणि त्याच्या आधी आपल्या छत्रपती शिवाजी कॉलेजची जी विद्यार्थिनी आहे NSSची, तीही अशी जीवधन किल्ल्यावर वर टॉपला गेल्यानंतर तिला खुब्याचा आजार असल्यामुळे ती तिथं बेशुद्ध झाली. तिलाही त्या मार्गाने म्हणजे वरून खाली नाणेघाटपर्यंत अशाच मार्गाने आम्ही घेऊन आलो होतो. मग असे अनुभव आहेत मला, चांगल्या प्रकारे अनुभव आहेत. आणि हीच अनुभव असल्यामुळं साहेबांनी सांगितलं का तुम्ही जा आणि त्यांना तिथं वाचवायचं. त्या ठिकाणी आम्ही हडसरमध्ये गेल्यानंतर 10 मिनिटात आम्ही 10 ते 15 मिनिटात त्यांच्यापर्यंत पोहोचलो. त्यांच्यानंतर पोहोचल्यानंतर जवळजवळ 7 ते 8 महिला तिथं खाली म्हणजे जी वाट आहे, खिळ्याची जी वाट आहे, अतिशय अवघड वाट आहे, त्याच्या कपारीपर्यंत त्या बसलेल्या होत्या. जसं आम्ही सांगितलं, म्हटलं तुम्ही ह्या ठिकाणी यायला नको होतं रात्रीचं, पण तुम्हाला प्रथम हे विचारू इच्छितो की तुम्हाला काही जखमी वगैरे झालात का किंवा काही लागले का वगैरे. ते म्हणले नाही. त्यांनी अक्षापुशी रडायला सुरुवात केली आणि एकमेकाच्या गळ्यामध्ये गळा घालून ते रडायला लागले. म्हणले तुम्ही रडू नका, आपले जे वर आहेत त्यांना आपण खाली घेऊ पहिलं आणि तुम्हाला कोणत्या प्रकारची इजा होणार नाही याची आम्ही दक्षता घेऊ. अवघड मार्गाने का होईना तुम्ही उतरलेले आहेत, आपण सुरक्षित जागेवर पोहोचू. मग साधारणतः तिथून 1 किलोमीटर खाली हडसरमध्ये आपल्याला पोहोचायचं असते. तर त्या रानावनामधून आणि अतिशय तीव्र उतार असल्यामुळे तिच्यातली जवळ 52 वर्षाची जी महिला आहे तिला अशा वेळेस एकच पाऊलवाट आणि त्या एक पाऊलवाटीतून दोघांना धरता येत नाही आणि ते येत नसल्यामुळं त्यांना सांगितलं तुम्ही माझ्या खांद्यावर फोर्स द्या, पाठीमागून दबाव द्या आणि पाठीमागून मी टॉर्च धरतो, फक्त माझे जिथे पाय पडतील त्या पायानुसार तुम्ही पाय देत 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 चला, म्हणजे तुम्हाला प्रॉब्लेम येणार नाही. आणि असं करून आम्ही त्यांना खाली हडसर गावामध्ये उतरवलं. असे सर्व जवळजवळ 3 तास आम्हाला हा कालावधी लागला.
स्थानिक नागरिकांची काही मदत?
स्थानिक नागरिकांची तिथं मेन प्रॉब्लेम असा झाला की त्या दिवशी वरात होती, लग्नाचा कार्यक्रम होता आणि वरातीचा कार्यक्रम चालला होता, तर त्यामुळं स्थानिक नागरिकांपर्यंत ह्या त्यांच्या भावनाच कळाल्या नाहीत आणि त्यांनी ओरडूनही तिथं त्या पोहोचल्या नाहीत.
हडसर किल्ला वन विभागाच्या ताब्यात आहे का पुरातत्व विभागाच्या ताब्यात आहे?
नाही, हडसर किल्ला हा वन विभागाच्या ताब्यात आहे.
जर हडसर किल्ला वन विभागाच्या ताब्यामध्ये आहे तर त्या ठिकाणी येणाऱ्या पर्यटकांना माहिती द्यायची जबाबदारी कोणाची?
नाही, असे जे पर्यटक येतात हे साधारणतः सांगून येत नाहीत. आणि मी
जर ते पर्यटक तुम्हाला सांगून येत नसतील, त्या किल्ल्यावर अडकले किंवा त्यांच्या जीवाचं उद्या काही बरं वाईट झालं तर ही जोखीम वन विभागाची नाही वाटत?
नाही, जसं आता हे समित्या जशा निवडल्या आहेत तर गावकऱ्यांचं एक तिथं पथक हवंय, येणारे पर्यटकांना त्यांनी सांगायला हवंय किंवा गावामध्ये येणारे जे पर्यटक आहेत त्यांनी तिथे एक सांगायला पाहिजे का आम्ही अशा अशी किल्ल्यावर झालोय. गावातल्या व्यक्तींना ते ऑलरेडी माहीत आहे, कारण गावातला जो लोकल गाईड आहे त्यांना घेऊन गेलेला आहे.
हडसर किल्ल्याचं संरक्षण करण्यासाठी वन विभागाचा एक कर्मचारी किंवा अधिकारी त्या ठिकाणी नियुक्त केलेला असतो. मग त्या कर्मचाऱ्याची, त्या अधिकाऱ्याची ही जोखीम नाही का की पर्यटक त्या ठिकाणी आलेत, कुठे कुठे अडचण आहे, कुठल्या ट्रॅकनी जा, कुठल्या ट्रॅकनी उतरा, हीच सांगण्याची जबाबदारी वन विभागाची नाही का?
नाही, वन विभागाची ही जबाबदारी आहे, पण वन विभागाचा जर जो अधिकारी आहे त्या ठिकाणी डेली राहू शकत नाही प्रथमतः, कारण वन कर्मचाऱ्याकडे मी सांगितलं, वन कर्मचाऱ्याकडे साधारणतः एका कर्मचाऱ्याकडे 700 हेक्टर क्षेत्र असतं.
येणाऱ्या पर्यटकाला त्या किल्ल्यावरची माहिती मिळण्यासाठी वन विभाग काय करू शकतं आणि काय करायला हवं?
नाही, याच्या संदर्भामध्ये जर स्थानिक लोकल गाईड जर निर्माण झाले तर त्याच्यातून त्यांना एक हा म्हणजे स्थानिकांना रोजगार निर्मिती करण्यासाठी तिथले स्थानिक गाईड निर्माण करून त्या किल्ल्याची माहिती देऊ शकते, म्हणजे त्यांच्या संदर्भात ही कारवाई व्हायला हवी.
वन विभाग काय करू शकेल? वन संरक्षणासाठी वन विभाग वन कमिट्या स्थापन करतं, त्याच्या माध्यमातून रोपं लावतं, किल्ल्यांचं संवर्धन करतं. मग तुम्ही हा विषय का हाताळत नाही किंवा तुमच्या लक्षात का येत नाही वन विभागाच्या?
नाही, वन विभागाच्या लक्षात येण्याच्या पाठीमागचं कारण आहे, कारण वन विभागाने जर गाईड्स ही जी आहे समिती जी नेमलेली आहे, या समितीने वन विभागाला सांगायला पाहिजे की तुम्ही आमच्या गावामध्ये असे असे पर्यटक येतात, तर तुम्ही ह्या संदर्भात त्यांनी जर हे बनवून दिलेत आपलं ठराव जर बनवून दिलेत का आम्हाला आमच्या गावामध्ये आमच्या गावातील तरुणांना रोजगार उपलब्ध होण्यासाठी तुम्ही आम्हाला ट्रेनिंग द्या, तुमच्यामार्फत आम्हाला ट्रेनिंग द्या, जेणेकरून आमची उपजीविका त्याच्यामार्फत होईल. तर असे ट्रेनिंग देणं गरजेचं आहे.
वन विभागातर्फे आपण एक वन समिती स्थापन करतो, वन संरक्षण समिती, त्या संरक्षण समितीची स्थापन करतो. त्याच्यामध्ये सुद्धा हा विषय येतो की या ठिकाणी जर पर्यटक आले, जो हडसरचा किल्ला आहे तो सर्वसामान्य ठिकाणची कुठली तरी टेकडी नाही, त्या ठिकाणी नेहमीच पर्यटक येतात, अडचण ही सांगून येत नाही. मग अशा वेळेला पर्यटकांनी काय काळजी घ्यायला हवी? वास्तविक वन विभागाचा एक मार्गदर्शक, एक गाईड त्या ठिकाणी असायलाच हवा असं वाटत नाही आपल्याला?
नाही, वन विभागाच्या मी सांगितलेले वन विभागाच्या कर्मचाऱ्याकडे एकच क्षेत्र नाही आहे, अशा ठिकाणी तिथे बोर्ड लावणं गरजेचं आहे. आणि येणारे जे पर्यटक आहेत त्या पर्यटकांना
बोर्ड लावायचा कोणी? वन विभागाने, शासनाने, कोणी?
संबंधित जी समिती आहे, समिती हे कार्य चांगल्या प्रकारे हाताळू शकते. तिथले जे गावकरी आहेत हे चांगल्या प्रकारे हाताळू शकतात, कारण त्यांना तिथून त्यांचा रोजगार उपलब्ध होणार असतो. आणि येणारे जे पर्यटक आहेत त्यांना जर त्या बोर्डच्या माध्यमातून जरी माहिती मिळाली का आपण ह्या वाटेचा वापर करू नये, ह्या ठिकाणी पाण्याची व्यवस्था आहे, ह्या ठिकाणी आपण ढासळणारा भाग आहे, अशा ठिकाणी जाऊ नये, अशी व्यवस्था जर त्यांच्यासाठी जर केली तर भविष्यामध्ये चांगल्या प्रकारचा प्रतिसाद पर्यटनासाठी आपल्या तालुक्याला होऊ शकतो.
जुन्नरच्या पश्चिम पट्ट्यामध्ये पर्यटकांना मोठ्या प्रमाणात वाव आहे.
हो,
जर शासनाने, वन विभागाने, पुरातत्व विभागाने हातात हात घालून जर काम केलं तर निश्चित पर्यटनाला चालना मिळू शकते. तुम्ही काय उपाय सुचवाल?
गेली 3 वर्ष मी ह्या संदर्भामध्ये जुन्नर तालुक्यामध्ये जे असणारं पर्यटन क्षेत्र आपलं कसं विकास होईल ह्या दृष्टिकोनातून माझा एक दृष्टिक्षेप आहे. गेली 3 वर्ष मी याच्यामध्ये पूर्ण कार्यशील आहे. सह्याद्रीच्या ज्या आपल्या सह्याद्री पर्वताच्या ज्या 7 रांगा आपल्या ज्या तालुक्यामध्ये घुसलेल्या आहेत याच्यामध्ये खूप असं काही दडलंय का ते पर्यटन क्षेत्रातून अतिशय जगजाहीर होऊ शकतं, पण हे झालेलं नाही. जसे आपल्या तालुक्यामध्ये जसे 7 किल्ले आहेत, यामध्ये 2च किल्ल्यांचा उल्लेख साधारणतः पर्यटकांच्या तोंडामध्ये असतो, एक चावंडा आणि एक शिवनेरी किल्ला. तर इतर जे राहिलेले 5 किल्ले आहेत, याच्या इतर राहिलेले जीवधन किल्ला आहे, निमगिरी किल्ला आहे, शिंदोळा किल्ला आहे, नारायणगड आहे आणि ह्या नारायणगड आणि निमगिरी किल्ला आहे, असे 5 जे किल्ले इतर राहतात यांच्या संदर्भात जर जनजागृती पर्यटनासंदर्भात जर केली, तालुक्यातील प्रत्येक नागरिकाने जर केली तर निश्चितच पर्यटनाला चांगल्या प्रकारचा वाव मिळू शकतो.
कोणते कोणते किल्ले? जुन्नर तालुक्यामध्ये पर्यटनाला वाव निश्चित आहे असं तुम्ही म्हणताय. तुम्ही काय अपेक्षा कराल? यासाठी काय नेमकं करायला हवं शासनानं, स्थानिक लोकप्रतिनिधीनं काय सुचवाल आपण?
मी स्थानिक प्रतिनिधींना जास्त सांगू इच्छितो, आपल्या तालुक्यामध्ये जे पर्यटनासाठी जे असणारे जेवढे ठेवे आहेत, निसर्गाचे ठेवे, ऐतिहासिक ठेवे आहेत, ह्या ठेव्यांना आपण उजागरच केलेलं नाही. म्हणजे ऐतिहासिक ठेवा हा प्रत्येक माणसामध्ये पोहोचलेला नाही. तालुक्यातील बऱ्याच व्यक्तींना आपल्या तालुक्यात 7 किल्ले आहेत हीच माहिती नाही. ही जर चांगल्या माध्यमातून त्यांच्यापर्यंत जर पोहोचवली, चांगले पुस्तक किंवा चांगले फलक्स जर प्रोव्हाइड्स केले, जसं आता किल्ल्यांच्या संदर्भात सांगू इच्छितो, प्रत्येक किल्ल्याचा जर रस्त्याला चांगला जर हे त्याचा जर पोस्टर्स करून लावला म्हणजे या संदर्भातून जागृती कशी होऊ शकते. जो आपला असणारा जो हायवे आहे, पुणा नाशिक हायवे जो आहे, हायवेवर जर बोर्ड लावले चांगल्या प्रकारे मोठे, याच्यातमध्ये जर सांगितलं ह्या मार्गाकडे या किल्ल्याकडे जाणारे रस्ते आहेत, नाणेघाट आहे, वेगवेगळ्या प्रकारचे आपल्याकडे असणारे हेमाडपंथी मंदिर आहेत, यांचा जर उल्लेख जर त्याच्यामध्ये जर केला तर कदाचित आपल्याला जी पर्यटनासंदर्भात जी जाहिरात करायची गरज पडणार नाही, कारण त्याच माध्यमातून हजारो पर्यटक त्या रस्त्याने जात असतात, त्यांच्या माध्यमातून त्यांना ही माहिती मिळू शकते. ही प्रयत्न करायला काही हरकत नाही.
किल्ल्यांच्या माध्यमातून पर्यटक मोठ्या प्रमाणात येतात, मात्र काही पर्वतांवर, काही डोंगरांवर, काही किल्ल्यांवर बिबट्यांचाही वावर आहे.
हो.
मग याकडे तुम्ही कसं पाहता? वन विभाग काय करू शकेल किंवा पर्यटकांना यामधून काय अडचण निर्माण होऊ शकते?
हां, साधारणतः जर आपल्या तालुक्यात जर पाहिलं तर बिबट्याचा जास्त करून वावर हडसर किल्ला साईडला दिसून येतो.
पर्यटकांनी काय काळजी घ्यायला हवी?
पण याच्यामध्ये
याचं काय कारण असू शकतं?
क्षेत्र आपलं जे वनाचं क्षेत्र आहे, लपणीची जागा आहे, त्या ठिकाणी चांगल्या प्रकारे आहे, त्याच्यामुळे तिथं बिबट्याचा वावर असणं साहजिकच आहे. आणि आपला तालुका तसाही बिबट्या प्रवण क्षेत्र घोषित केलेलाच आहे. पर्यटकांनी साधारणतः रात्रीच्या वेळेस कमीत कमी हडसर किल्ल्यावर थांबू नये आणि असे जर प्रसंग जर आले तर असणारे जे ग्रामस्थ आहेत त्या ग्रामस्थांची मदत घ्यावी किंवा तिथला जो असणारा लोकल गाईड आहे त्याच्याकडून पूर्ण मार्गदर्शन करूनच त्या ठिकाणी त्यांनी राहायला हरकत नाही.
जुन्नर तालुक्यामध्ये येणाऱ्या पर्यटकांची एकत्रित कुठेतरी नोंद असायला हवी किंवा त्यांनी एंट्री करूनच कुठं जायचं आहे याचं नियोजन करायला हवं असं वाटत नाही आपल्याला, की जेणेकरून त्यांना किल्ले पाहणं सोयीचं होईल, कुठे काय अडचण आहे, कुठल्या मार्गाने जायला हवं याबाबतचं नियोजन सोपं होईल?
नाही, पर्यटकांना आपला तालुक्याचाच विस्तार एवढा आहे आणि जाणारे रस्ते एवढे आहेत, पर्यटन कोणत्या मार्गाने कुठून तिकडे पोहोचेल हे काय आपण सांगू शकत नाही.
नाही, पर्यटकांनी कुठल्या किल्ल्यावर कसं पोचायचं तो भाग त्यांचा वेगळा आहे, परंतु त्यांना एकत्रित गाईडलाईन, त्यांना शिवनेरी किल्ला पाहायचा आहे तर शिवनेरी किल्ल्याची संपूर्ण माहिती त्यांना देणारा माणूस किंवा हडसरचा किल्ला पाहायचा आहे, कुठे अडचण आहे, कुठं खिंड आहे, कुठे काय प्रॉब्लेम आहे, ही सांगणारी जर एक यंत्रणा उभी केली तर ते सोयीचं होऊ शकतं. याविषयी तुम्ही काय सांगू शकाल?
तसं ॲक्च्युली हे होणं गरजेचं आहे तसं जर पाहिलं तर, परंतु पर्यटन क्षेत्रामध्ये एक एंट्री करून जाणं म्हणजे प्रत्येकाला भेटणं ते त्यांना त्रासदायक वाटेल असं मला वाटतं.
प्रत्येकाला भेटणं नाही, एका ठिकाणी समजा एक कार्यालय आहे, त्या कार्यालयामध्ये आपण नोंद केली, ती फोनद्वारे असेल, समक्ष भेटून असेल, मला हडसरचा किल्ला पाहायचा आहे, आपला एक माणूस उपलब्ध करून देता येईल, संपूर्ण त्यांना किल्ल्याची माहिती देता येईल की जेणेकरून पर्यटक सुखरूप पोहोचेल आणि जुन्नरच्या इतिहासाची माहिती जगाच्या कानाकोपऱ्यात जाईल. यासाठी तुम्ही काय सांगू शकाल?
हे जे आपण बोलताय आहात, जे जसं ऑफिस वगैरे एक स्थापन केलं पाहिजे, पण हे ऑफिसची स्थापना त्यांच्यापर्यंत झाली हे कशी काय करणार?
जे किल्ले वन विभागाच्या ताब्यात आहेत ते किल्ले पाहण्यासाठी वन विभाग काय मदत करतंय आणि काय करू शकेल?
पहिली गोष्ट, येणारे पर्यटक कुणाला सांगून येत नाहीत आणि येणारा पर्यटक जर सांगून येणार असेल, माहिती देऊन येणार असेल तर त्याला त्या संदर्भामध्ये संपूर्ण माहिती फॉरेस्ट डिपार्टमेंटकडून दिली जाते.
तुम्ही पर्यटकांना काय अपील कराल?
पर्यटकांना मी हीच अपील करेल, जर तुम्हाला जुन्नर तालुक्यामधील असणारे ऐतिहासिक किंवा नैसर्गिक जे ठेवे आहेत किंवा किल्ले आहेत हे जर पाहायला यायचं असेल तर तुम्ही साधारणतः ज्या गाईडला संपूर्ण माहिती आहे असे गाईडला तुम्ही कमीत कमी संगती घेऊन जाऊ नका, कमीत कमी विचारून जावा. तालुक्यामध्ये असणारे जे शहर, आपलं जे जुन्नर शहर आहे, शहरामध्ये कुणालाही या संदर्भात माहिती जरी विचारली तर तिथे तुमचे जे धोक्याचे ठिकाण आहेत कमीत कमी ती तरी माहिती होतील. ही पर्यटकांनी कुणाकडून तरी माहिती घेऊन तिथपर्यंत पोहोचावं असं मला वाटतं.
जुन्नर तालुक्यामध्ये तब्बल 8 ते 10 ठिकाणी पर्यटकांचे किल्ले पाहण्याची पाहू शकतात. प्रामुख्याने शिवनेरी किल्ला असेल, हडसरचा किल्ला असेल, नारायणगड असेल, हे ठराविकच किल्ले लोकांना माहीत आहेत. मात्र इतरही काही पश्चिम भागामध्ये पर्वताच्या रांगा आहेत का ते पर्यटकांना खुणवतात. पर्यटक त्याचा निश्चित आनंदही घेऊ शकतात. मात्र पर्यटकांनी प्रत्येक किल्ला पाहण्यापूर्वी त्या ठिकाणची माहिती घेणं, गाईडकडनं समजून घेणं हे त्यांच्या हिताचं ठरणार आहे. रमेशजी, आपण या ठिकाणी आलात, अतिशय मोलाची माहिती दिली, धन्यवाद.
धन्यवाद.
तर हे होतं आजचं बातमीपत्र. पाहत राहा आपला आवाज, हाक तुमची साथ आमची. धन्यवाद.